सांगली शहरात मोटरसायकल चोरी करणाऱ्या एकाला अटक. सांगली एल सी बी पथकाची कारवाई. कुपवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून व चिंचणी कर्नाटक येथून मोटरसायकल चोरी करणाऱ्या एकाला एल सी बीच्या पथकाने अटक केली असून प्रदीप कल्लाप्पा हळिंगळी, वय बत्तीस, राहणार जैन बस्ती, शिरहट्टी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक असे चोरट्याचे नाव आहे. या चोरट्याकडून पंच्याण्णव हजार रुपयांच्या दोन मोटरसायकल पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे व मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मोटरसायकल चोरी करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक अकरा रविवार रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकातील अनिल ऐनापुरे व इम्रान मुल्ला यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम लोकल बोर्ड कॉलनी, विश्रामबाग येथे चोरीच्या काळ्या रंगाची होंडा कंपनीची सीबी शाईन मोटरसायकल विक्री करण्यासाठी आलेला आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे लोकल बोर्ड कॉलनी, धामणी चौक परिसरात जाऊन निगराणी करीत असताना एक इसम विना नंबर प्लेटची काळ्या रंगाची सीबी शाईन मोटरसायकल घेऊन रस्त्याकडेला थांबलेला दिसला. या इसमाचा संशय आल्याने त्याला थांबवून त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्याची अंगझडती घेतली असता व मोटरसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता प्रदीप हळिंगळी याने सांगितले की काही दिवसांपूर्वी कुपवाडमधील हॉटेल राजमुद्राजवळून सदरची मोटरसायकल चोरी केली असल्याची कबुली त्याने पोलिसांकडे दिली आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने काही दिवसांपूर्वी चिंचणीच्या कर्नाटक यात्रेतून हे एक Hero Honda H F Deluxe motorcycle चोरी केली असल्याचे सांगून ती धामणी रस्त्यावर असलेल्या हॉलच्या पाठीमागे लावली असल्याची कबुली देखील या चोरट्याने पोलिसांकडे दिली आहे. लगेचच पंचांसोबत त्याने मोटरसायकल ठेवलेल्या ठिकाणाची जाऊन पाहणी केली असता चोरीची मोटरसायकल त्या ठिकाणी पोलिसांना मिळून आली आहे. मिळालेल्या मोटरसायकलबाबत पोलिसांनी पडताळणी केली असता M I D C Kupwad police Thane व कुडची पोलीस ठाणे, राज्य कर्नाटक या ठिकाणी मोटरसायकलीचे चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली आहे. या आरोपीला व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी M I D C Kupwad police ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे, अशी माहिती देखील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, इम्रान मुल्ला, आमसिद्ध खोत, अमोल आयदाळे, संकेत मगदूम, हनुमंत लोहार, सोमनाथ गुंडे, सुनील जाधव, सोमनाथ पतंगे, रोहन घस्ते यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.